नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. गाढवानेच गाढवासारखा निकाल दिला, ठाकरे गटाचा नार्वेकरांवर खोचक टोला. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेना अपात्रता प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी निकाल दिला आहे. यामध्ये शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची ठाकरे गटाची याचिका फेटाळली, तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याची शिंदे गटाची याचिका देखील फेटाळून लावली आहे. तसेच खरी शिवसेना एकनाथ शिंदेचीच असल्याचं नार्वेकरांनी स्पष्ट केलं. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना लक्ष्य केलं आहे. ठाकरे गटाचे आमदार नितेश देशमुख यांनी निकालावर परखड टीका केली आहे. हा निकाल नार्वेकरांनी एवढा चांगला दिला की त्याचा आदर्श घ्यावा. नार्वेकरांना तर मी म्हणतो देशाच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश बनवावं, म्हणजे देशातले चांगले चांगले निकाल नार्वेकर देतील. गाढवानं गाढवासारखाच निकाल दिला आहे हे अपेक्षितच होतं. आता पुढची रणनीती पक्षप्रमुख ठरवतील असं नितीन देशमुख म्हणाले. ठाकरे गटाचे भवितव्य काय असा सवाल केला असता ते म्हणाले की या निकालाचा आणि भवितव्याचा काही संबंध नाही. उद्धव ठाकरेचं भविष्य खूप उज्ज्वल आहे, पण राहुल नार्वेकरांचं भविष्य खराब आहे, कारण निवडणुकीतच खरं भवितव्य समोर येईल. 6-7 महिने निवडणुकीला बाकी आहेत. या निवडणुकीत हे 40 आमदार तुम्हाला कुठेच दिसणार नाही. एकनाथ शिंदेंनी सभागृहात म्हटलं होतं की 40पैकी एकही आमदार पडला तर मी शेतात काम करायला जाईल. त्या शब्दावर त्यांनी ठाम राहावं. सुरुवातीपासूनच पक्षप्रमुख महाराष्ट्राच्या पक्षाच्या सभा घेत आहेत. 40 लोकांनी कधी पक्षासाठी सभा घेतल्या नाहीत. एकनाथ शिंदे कधी विदर्भात प्रचाराला आले नाहीत. पक्षासाठी जीवाचं रान उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरे साहेबांनी व बाळासाहेब ठाकरेंनी केलं. महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी, आमच्यासाठी पक्षही ठाकरे, चिन्ह आणि नेतृत्वही ठाकरेच, असं देखील नितेश देशमुख म्हणाले. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.